नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना कॉर्न मसाला दाखवणार आहे, त्याच्यासाठी साहित्य दाखवते. मी आज तुम्हाला ना कॉर्न मसाला दाखवणार आहे, त्याच्यासाठी साहित्य घेतले दाखवते. जिरा पावडर आहे, धना पावडर, गरम मसाला हे अर्धा अर्धा चमचा घेतलेले आहे. एक मोठा कांदा, एक मोठा टोमॅटो, एक मोठी मिरची घेतलेली आहे, दालचिनीची साल घेतलेली आहेत आणि हे काजू घेतलेले आहेत. हे काजू ना मी गावावरून आणलेले आहेत, हे गरम पाण्यात घालून मी सोलून घेतलेले आहेत. आणि हे कॉर्न आहेत, हे ना मी उकडून घेतलेले आहेत मीठ टाकून थोडंसं. तिखट मसाला आहे, हळद आहे आणि मीठ आहे. हे बघा तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी कांदा टाकते, टोमॅटो पण टाकून घेते, मिरची टाकते, हे बघा दालचिनीची साल टाकते, हे काजू टाकते. हे चांगलं मी तेलामध्ये परतून घेणार आहे. आता मी मीठ टाकते, कारण कॉर्नमध्ये पण मी मीठ टाकलेलं आहे, त्यानुसार मी मीठ टाकणार आहे याच्यामध्ये. आता हे चांगलं ना मऊ होईपर्यंत मी परतून घेते. हे बघा जिरा पावडर, गरम मसाला आणि धना पावडर टाकते. हे बघा तिखट मसाला आहे तो टाकते, दीड चमचा तिखट मसाला टाकलेला आहे. हळद टाकते एक चमचा. आता हा मसाला सगळा ना मी परतून घेते चांगला. हा बघा कांदा टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे. आता ना मी हे थंड झाल्यावर मिक्सरला लावते, नंतर तुम्हाला मी दाखवते. हे बघा मी मसाला वाटून घेतलेला आहे आणि बघा किती छान झालेले आहे. सुगंध पण किती छान सुटलाय बघा. हे बघा किती छान सुटलंय. हे बघा ही कसुरी मेथी टाकणार आहे मी, म्हणून मगाशी तुम्हाला दाखवायची विसरून गेली मी. हे बघा थोडंसं मी तेल टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये ना मी मसाला हा परतून घेते. हे बघा चांगला मी मसाला आता चांगला शिजवून घेते. हे बघा मी झाकण काढून बघते. हे बघा किती मस्त उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये बघा उकडलेले हे मक्याचे दाण्यातनं हे टाकते मी आणि छान होतो, तुम्ही करून बघा कॉर्न मसाला. हे बघा ही कसुरी मेथी आहे ना, ही टाकते मी थोडी, छान लागते, तुम्ही पण टाकून बघा अशी.
काॅर्न मसाला बघा किती मस्त झालेला आहे. आता याच्यावर मी कोथिंबीर टाकते. हे बघा काॅर्न मसाला तयार झालेला आहे आणि किती मस्त झाला आहे बघा. घरी तुम्ही पण असे घरी बनवा आणि मुलांना पण द्या. आता कसे कणसं बाजारात उपलब्ध आहेत आणि भरपूर कणसं येतात बाजारात, अशी भाजी बनवून द्यायची मस्त. हे बघा काॅर्न मसाला तयार झालेला आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतो.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.